शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या ठिकाणी आपण माळेवाडी डुकरेवाडी या ठिकाणी आलो आहे. तर आज या ठिकाणी भुईमुगाची काढणी चालू आहे शेतकऱ्यांची. तर आज आपल्याबरोबर जे शेतकरी आहे, त्यांनी आज भुईमुगाचा प्लॉट करेल ते आपल्याबरोबर आहे. तर आज आपण त्यांचा परिचय करून घेऊया आणि त्यांनी आपले सेंद्रिय SAISH AGRO private limited कंपनीचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले आहे खतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय काय वापरलेलं आहे आज त्यांच्याकडून आपण माहिती करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
संजय लक्ष्मण गीते, राहणार सात्रळ माळेवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर. तर किती भुईमुग किती आहे तुमचा सगळा?
20 गुंठे.
20 गुंठे. तर 20 गुंठ्याला तुम्ही किती बॅगा वापरलेल्या आहे आपल्या?
अमृत गोल्डच्या 2, ग्रीन गोल्डच्या 2, 4 बॅगा.
हां, म्हणजे 4 बॅग वापरलेले. बाकी रासायनिक काही वापरलेलं आहे का?
काहीच नाही.
काहीच नाही वापरलेलं.
हां,
व्हरायटी कोणती?
टॅक 24.
टॅग 24. तर कसं ॲव्हरेज वगैरे कसं वाटतं तुम्हाला?
आवरेज भरपूर आहे.
भरपूर वाटते. आज शेंगांची क्वालिटी जर बघितली तर एकदम त्याच्यामध्ये दाणा एकदम भरीव आहे, बरोबर आहे. आणि क्वालिटी चांगली, म्हणजे एकदम एक नंबर आहे बघा.
क्वालिटी एक नंबर.
म्हणजे दाणा एकदम त्याच्यात सगळा भरवी, प्रत्येक शेंगामध्ये असंच आहे, बरोबर आहे का? असं नाही का हे बघा, म्हणजे एकदम घट्ट झालेलं आहे बघा,
परिपक्व झाले.
परिपक्व झालेलं आहे. तर आणि याची चव पण खायला एकदम मस्त आहे, बरोबर आहे. पहा बरं, टेस्ट करून या, खाऊन पहा बरं कसं काय,
चांगली.
व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम गोड आहे, बरोबर आहे. तर मग काय वाटतं रासायनिकपेक्षा कसं काय वाटतं तुम्हाला?
रासायनिकपेक्षा रिझल्ट चांगला आहे आणि जमीन भुसभुशीत होती, त्याच्यामुळं शेंग भरपूर प्रमाणात लागली.
हां, बरं बरं.
झाडाला 50 ते 100 पर्यंत शेंगा आहे.
आता या बाबांच्या हातात हे दिसतंय झाड आहे बघा, याला लाग पण भरपूर आहे आणि शेंगाची क्वालिटी पण बरी आहे एकदम, बरोबर आहे.
हा, भरपूर आहे न शेंग बी भरीव आहे.
बाबा तुमचं नाव सांगा ना.
लक्ष्मण महादू किती.
बरं. आता हे कसं काय वाटतं भुईमुग तुम्हाला?
चांगला वाटतो.
म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही केला होता, या मागच्या वर्षाच्या आणि या वर्षाच्या तुलनेत काय वाटतं फरक तुम्हाला?
हा, बराच फरक आहे.
काय काय फरक वाटतो?
जरा पोषक मोठी शेंग झाली, दाणा भरीव निघाला आणि दाण्याला रंग पण आला.
हां हां, बरं. म्हणजे एवढे बदल जाणवले तुम्हाला?
हा, हे अनुभव आला ना आम्हाला स्वतः.
काय खत वापरलेले तुम्ही?
खत आता मिळाला लिहात येत नाही, मग गोणी पहा ना मग.
अमृत गोल्ड.
हा, अमृत गोल्ड.
अमृत.
अमृत गोल्ड शेतकऱ्याला तुम्ही वापरायला सांगता का नाही?
हा, मग आता सांगू ना, आम्हाला अनुभव घेतला आम्ही पहिल्या वर्षी.
बरं, आधी तुम्ही अनुभव घेतला.
आधी आम्ही पहिल्या वर्षी अनुभव घेतला, आता आमचा अनुभव आम्ही सांगू आता.
बरं बरं. हम्म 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 हम्म.
आम्हाला खात्री आली.
खात्री आली.
हा.
आता तुम्ही इथून थोडंसं शेतकऱ्यांना या भागातल्या माळेवाडी, डुकरेवाडी, त्याच्यानंतर सात्रळ आजूबाजूच्या गावात तुम्ही डिस्ट्रीब्यूट करताय माल आपला, बरोबर आहे.
हा.
म्हणजे स्टॉक तुमच्याकडे असतो, जेणेकरून बाबा शेतकऱ्यांची म्हणजे त्यांना जवळ व्हावं.
तिकडे लांब पडत होतं शेतकऱ्यांना बॅग आणायला.
हं. हा.
इथं इथल्या इथं जवळ तुम्ही त्यांना उपलब्ध करून देताय, बरोबर आहे?
करून देतो. हं.
त्याचा पण थोडासा म्हणजे फायदा झाला, वेळेत मटेरियल जातं आणि ट्रान्सपोर्ट जवळच्या जवळ झालं, बरोबर आहे.
हं. जवळच्या जवळ झालं. हं.
तर मग काय वाटतं एकंदरीत तुम्हाला? तुमचं डाळिंबाचे प्लॉट आहे, बरोबर आहे?
डाळिंबीचे.
हां हां हां.
हं.
मावशी, तुमचं नाव सांगा ना.
सिंधुबाई गणपत
हां, बरं. तुम्ही काय कशासाठी वापरलेलं आहे आपलं खत?
हे वांग्याला.
वांग्यासाठी वापरलेले. तर वांग्याला कसं काय वाटतं तुम्हाला रिझल्ट वगैरे?
हे वापरतात.
चालू आहे का आता प्लॉट तुमचा?
हो, चालू आहे आता.
बरं बरं. म्हणजे रासायनिक काहीच वापरलेलं नाही तुम्ही, फक्त हेच वापरलेलं आहे.
हा, हेच वापरतो.
तुम्हाला माहिती कशी भेटली होती या खताची?
याचे.
यांच्याकडून भेटली होती.
हा, संतू.
बरं, ठीक आहे.
हं.
एकंदरीत ऑर्गॅनिकचं थोडंसं महत्त्व शेतकऱ्यांना आता थोडंसं पटायला लागलेलं आहे, बरोबर आहे.
हं.
काय सांगू इच्छिता आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही?
काही नाही, जैविक खतं वापरावा.
हम्म,
रासायनिकपेक्षा रिझल्ट चांगला आहे आणि कमी किमतीत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अमृत गोल्ड 550 रुपयाला, ग्रीन गोल्ड दाणेदार 700 रुपयाला गोणी.
बरं बरं. कुणाला जर मार्गदर्शन पाहिजे असलं किंवा खत पाहिजे असलं तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हं. माझा मोबाईल नंबर 9552214836.
हम्म. ठीक आहे, चालेल.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद.